मुलींना लैं'गीक इच्छा होत असेल तर मुलांकडे पाहून करू लागतात असे इशारे प्रत्येक मुलाने लगेच ओळखायला हवे, नाहीतर. नमस्कार मित्रांनो, मुले आणि मुली एकमेकांपासून खूप भिन्न आहेत. प्रकृतीचा विषय असो की कपडे घालायचे असो, दोघांची पद्धत आणि दोघांची निवड वेगवेगळी असते. एका संशोधनानुसार बहुतेक मुलांचा असा विश्वास आहे की मुली आणि महिला जितक्या सरळ दिसतात तितक्याच त्या स्टेडी असतात. मुलींना समजून घेणे ही काही सोपी गोष्ट नाही. ज्या मुलांची गर्लफ्रेंड असते ते मुलींना नेहमी आनंदी ठेवण्याचा प्रयत्न करत असतात, कारण प्रत्येक मुलीची विचारसरणी वेगळी असते आणि त्या मुलीला खुश करणे, तिच्या आवडीनिवडी जाणून घेणे हे त्यांचे मुख्य ध्येय असते. एखाद्या मुलीला मेकअपचे सामान आवडते तर कोणाला नवीन कपड्यांची क्रेज असते. याशिवाय प्रत्येक मुलींची बोलण्याची पद्धत वेगळी असते. आजच्या या लेखात आम्ही तुम्हाला अशाच काही गोष्टी सांगणार आहोत ज्या वाचल्यानंतर तुम्हाला समजेल की तुमच्या गर्लफ्रेंडला तुमच्याकडून काय हवे आहे आणि त्या गोष्टींसाठी ती तुम्हाला कोणते संकेत देते. चला तर मग मित्रांनो, जाणून घेऊया सविस्तर माहिती. मुली गप्पांमध्ये तरबेज असतात. मुली खूप बोलक्या असतात, यात काही शंकाच नाही. बोलण्याच्या बाबतीत मुली कोणालाही मागे सोडू शकतात. याशिवाय मुली आणि महिलांना एकमेकांचे टोमणे मारणे देखील खूप आवडते. अनेकदा मुली आपापसात बोलत असतात, एखाद्यावर टीका करतात किंवा निंदा करतात, तेव्हा शेवटी एकच सांगतात, थांब यार, त्याच्याशी आमचा काय संबंध? बरं त्यांना कोणी विचारावं की त्यांनी सर्व कामं केलीत. आता काय उरले होते ते सोडून देण्याच्या लायकीचे. परंतु मुलींच्या विपरीत मुले खूप कमी बोलतात. मुलांना त्यांचे काम शांत राहून करायला आवडते. तुम्हाला हे जाणून जाणून आश्चर्य वाटेल की काही वेळा मुलीही मुलांना त्यांच्याकडे आकर्षित करण्यासाठी त्यांच्याशी गप्पा मारतात. मुलांना आकर्षित करण्यासाठी ती काही खास चिन्हे सांगते. चला तर या चिन्हांबद्दल अधिक जाणून घेऊया. मुली मुलांना देतात हे खास संकेत. तसे बोलून आपण एकमेकांना अधिकाधिक समजून घेऊ लागतो. पण ओटावा युनिव्हर्सिटीच्या एडविन डेव्हिसच्या संशोधनानुसार मुली बहुतेक वेळा मुलांना वेडे बनवण्यासाठी हालचाल करतात. कॅनडात 17 ते 30 वयोगटातील मुलींवर केलेल्या संशोधनानुसार मुली मुलांसमोर मुद्दाम बोलण्याचे नाटक करतात याची पुष्टी झाली आहे. किंवा त्यांना तुमच्याकडे आकर्षित करण्यासाठी रोमॅन्टिक हावभाव करतात. याशिवाय तिला या गोष्टींमध्ये संभाव्य जोडीदाराचे लक्ष वेधून घ्यायचे आहे आणि तिच्यासमोर जाणूनबुजून रोमॅन्टिक आणि लैंगिक इच्छा निर्माण करण्यास सुरुवात करते. कधीकधी दोन मुली आपापसात बोलतात जेणेकरून त्यांना मुलांबद्दल माहिती मिळेल. तर मित्रांनो, जर मुली तुमच्याबद्दल खूप काही आधीच जाणून घेतल्याचे भासवत असतील किंवा तुम्हाला आधीच समजून घेत असतील तर समजून घ्या की तिला तुमच्यामध्ये खूप रस आहे. आता तुम्ही अशा मुलींना चारित्र्यहीन म्हणू शकत नाही, कारण हा प्रत्येक मुलीचा साधा स्वभाव असतो. म्हणून तिच्या भावना समजून घ्या, कारण ती बोलून आणि गप्पा टप्पाद्वारे तुमच्या हृदयापर्यंत जाण्याचा प्रयत्न करते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक, comment जरूर करा. तसेच तुमच्या मित्रमैत्रिणींना देखील शेअर करा, जेणेकरून त्यांना देखील ही महत्त्वपूर्ण माहिती मिळेल. त्याचप्रमाणे असेच नवनवीन लेख दररोज वाचण्यासाठी आताच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.